होलिकेचे नमन केले व्यसनाचे दहन असा सामाजिक संदेश देत कणकवलीत महिलांनी एकत्र येत अनोखी होळी साजरी केली. व्यसनमुक्ती संदर्भात पोस्टर तयार करण्यात आले होते. व्यसनमुक्त समाज घडविण्यासाठी महिलांनी हा उपक्रम हाती घेतला. यावेळी व्यसनमुक्त समाज व्हावा यासाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. त्यानंतर व्यसनाचे दहन करण्यात आले. सध्या तरुण मुलां-मुलींमध्ये सुद्धा व्यसनाचे प्रमाण वाढले असून पालकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. व्यसनमुक्त समाज ही काळाची गरज आहे. त्यामुळे महिलांनी पुढाकार घेत होळीचे औचित्य साधून हा उपक्रम हाती घेतला. No. 1 Nirdhar news, Kankavli.
प्रतिकात्मक आपण असंच करतो.